स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025 निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे. 2 डिसेंबर रोजी मतदान, 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार. सिंधुदुर्ग. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025चा कार्यक्रम जाहीर केला आहे. जिल्ह्यातील तीन नगर परिषदेसाठी सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला आणि एक नगरपंचायत कणकवलीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचे जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा प्रशासन अधिकारी विनायक औंधकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत तसेच विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.